नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आणीबाणीची पुनरावृत्ती टाळण्यासाठी आपण आपला मागचा इतिहास तपासून पाहिला पाहिजे. आणीबाणी लादणाऱ्या सत्ताधाऱ्यांना त्यांनीच धडा शिकविला. जनता निष्प्रभ असते असा समज त्यावेळी होता आणि आजही आहे. पण आणीबाणीची पुनरावृत्ती टाळायची असेल तर जनता ही काय आहे, सामान्य माणूस ही काय शक्ती आहे, ही सुद्धा आपल्याला समजून घ्यावी लागेल. उद्या पंचवीस तारीख आहे आणि पंचवीस जून हा भारतीय लोकशाहीतला हा एक काळा दिवस होता. इंदिरा गांधींनी आणीबाणी लागू केली आणि एकोणीस महिने या देशावर लोकशाहीवर वरवट्टा फिरवला गेला. मित्र हो, लोकशाहीचं जे स्वप्न संविधानकर्त्यांनी पाहिलं होतं, दीडशे वर्ष स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये आंदोलनकर्त्यांनी गांधींनी स्वप्नातला भारत जो पाहिला होता, गांधी असं म्हणायचे की दोन स्वप्न होते गांधींची, स्वातंत्र्य मिळालं आणि एक स्वप्न पूर्ण झालं आणि दुसरं स्वप्न जे स्वराज्याचं रूपांतर स्वराज्यामध्ये करणं हे त्यांचं दुसरं स्वप्न होतं. पण त्या स्वप्नाचं काय, ज्या इंदिरा गांधी त्रिमूर्ती भवनमध्ये पंडित नेहरू, गांधी, सरदार या सगळ्यांसोबत वावरल्या, ज्यांच्या खा मांडीवर अंगा खांद्यावर खेळल्या, त्यांनीच अवघ्या स्वातंत्र्याच्या पंचवीस वर्ष पूर्ण होण्या अगोदर या देशातली लोकशाही संपुष्टात आणण्याचं पाऊल उचललं आणि लोकशाहीच्या इतिहासातला पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर हा काळा दिवस ठरला. पण ती आणीबाणी कशी हटली, जनता काय आहे? दुर्गाबाई भागवतांनी त्यावेळी असं म्हटलं की जेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावलं जाते आणि मस्तवाल शासक आणि जनतेचा नेता यातील फरक जनता लक्षात घेते, तेव्हा जे हिरण्यकश्यपूंनी नारायणाचं नारायण नारायण म्हणण्याचं स्वातंत्र्य हिरावलं आणि मग त्यांनी त्याला विचारलं की या निर्जीव खांबामध्ये तो आहे का? आणि आपण पाहतो की त्या आख्यायिकेमध्ये की निर्जीव खांब दुभंगला, हिरण्यकश्यपून त्याला लात मारला आणि त्याच्यातून नरसिंह प्रकट झाला आणि त्यांनी त्याचे आतडे बाहेर काढले. जनता तर निर्जीव नाही, ती जर पेटली, ती दुभंगली तर ती मी मी म्हणणाऱ्यांना त्याची जागा दाखवते. हे भारतीय लोकशाहीच्या इतिहासामध्ये घडलं आणि हे आपण अनुभवलं. आणि म्हणून मस्तवाल शासक आणि जननेता यातील फरक अशिक्षित गांजलेल्या सामान्यांना जास्त कळतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणीबाणी लादणाऱ्या सत्ताधाऱ्यांना त्यांनीच धडा शिकविला. जनता निष्प्रभ असते असा समज त्यावेळी होता आणि आजही आहे. त्यावेळी विरोधक आजचे सत्ताधारी आहेत.
त्यावेळचे विरोधक आजचे सत्ताधारी आहेत, तेही शहाणपणापासूनच बरेच लांब आहेत असं दिसते आहे. आणि मित्र हो, आणि म्हणून या आजच्या दिवशी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. येत्या पंचवीस जूनला आणीबाणी म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला ती लागू झाली होती, आपलं अर्धशतक पूर्ण करेल. हा दिवस साजरा करायचा नसतो, तो काळा दिवस होता, पण काळ्या दिवसाच्या आठवणी कुरवाळत बसायच्या नसतात. त्या दिवसाची आठवण म्हणून सभा समारंभ आयोजित करणारे आपला स्वार्थ साधतील. महाराष्ट्र शासनाने आणीबाणी काळात तुरुंगवास भोगलेल्यांना स्वातंत्र्य सैनिक ठरवलेला आहे. त्यांना पेन्शन भत्ता देण्यात येते, त्यात वाढ करण्यात येणार असल्याची घोषणा झालेली आहे. पण पारतंत्र्यात असलेल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे लढतात त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून भत्ता देणे समजण्यासारखे असते. मात्र देश स्वतंत्र झाल्यावर त्या काळी सत्तेत असलेल्या सरकारशी संघर्ष करणारी परकीय शक्तीशी लढत नव्हते, त्यांना स्वातंत्र्य सैनिक कसे काय ठरविले, त्यांना मासिक भत्ता मंजूर करून काय साध्य होते याचा विचार करावा लागेल. उद्या जर आताच्या केंद्र आणि राज्य सरकार विरोधात आंदोलन झाले आणि नंतर सरकार बदलले तर असा भत्ता त्या आंदोलकांनाही द्यावा लागू शकतो. हा अत्यंत वाईट पायंडा पडेल. सत्कार आणि गौरव समारंभ करण्यापेक्षा काळ्या दिवसाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणे कधीही इष्ट ठरेल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणीबाणी ही एक दिवसीय किंवा ठराविक कालावधीपुरती सीमित प्रतिबंधात्मक कारवाई नव्हती, ती दीर्घकालीन बंदी होती. भारताच्या सुरक्षिततेला किंवा भारत त्याच्या सुरक्षिततेला किंवा बाहेरून परकीय आक्रमणामुळं भारतीय सत्ता संकटात आलेली नव्हती. तर ही जी आणीबाणी, यापूर्वी आणीबाणी आपण लागू केलेली होती पंडित नेहरूंनी, पण ती चीनने आपल्यावर आक्रमण केलं, भारत पाकिस्तान युद्ध झालं, अशा काळामध्ये ते केले गेली होती. पण आता जे काही झालेलं होतं ते सरकार विरोधात आंदोलन झालेलं होतं आणि नंतर सरकार बदललं. जे आणीबाणी एक दिवसीय किंवा ठराविक कालावधीपुरती सीमित प्रतिकात्मक कारवाई कारवाई नव्हती, तर ती दीर्घकालीन बंदी होती. भारताच्या सुरक्षिततेचा किंवा हिताला धोका निर्माण करणारी स्थिती अचानक उद्भवलेली नसताना नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणण्यात आली. या निर्णयाचे दूरगामी परिणाम झाले. त्यावेळी असे भासविण्यात आले की लोकशाहीत लोकांनी निवडून दिलेले सरकार उलथविण्याचा कट आखलेला आहे. अंतर्गत सुरक्षितता देशातून व परदेशातूनही धोका आहे अंतर्गत सुरक्षिततेला. बेरोजगारीचे बेरोजगारीने त्रस्त तरुण, गरीब आणि कामगार वर्गाला भडकविण्यात येत आहे आणि शासनाविरुद्ध उठविण्याची चिथावणी देण्यात येत आहे. कारण जयप्रकाश नारायणांनी घोषणा केलेली होती, मिलिटरीला सुद्धा सांगितलेलं होतं की वेळ प्रसंगी आपण ज्या पद्धतीने स्वातंत्र्य मिळालं ते टिकवण्यासाठी सरकारचे आदेश झुगारले पाहिजेत आणि सरकारला घेराव घातला पाहिजे. आणि आपण पाहतो की बिहारमध्ये जनतेने, तरुणांनी सरकारला रिंगण घालून एका एका मंत्र्यांना घेराव घालायला सुरुवात केली होती. अंधेरे में एक प्रकाश, जयप्रकाश जयप्रकाश असा नारा संपूर्ण देशभर निनादत होता. आणि म्हणून ज्या व्यक्तीच्या हातात कुठलीच सत्ता नाही त्याच्या सभेला लोक झाडाझाडावर, इमारती इमारतीवर बसून ऐकत होते, एवढी गर्दी जमलेली होती. आणि हे सगळं पाहता एवढ्या मोठ्या लोकशाही राष्ट्राच्या सत्ताधीशाची झोप उडाली आणि त्यांनी त्यांना रात्रीच्या अंधारामध्ये अटक केली. लोकनियुक्त शासनास देशाचा कारभार चालवता येऊ नये यासाठी योजना आखली जाते आहे. भारतीय सैन्य आणि शस्त्रदले, सशस्त्र दले, पोलीस यांना कायदेशीर आदेश धुडकावण्यास सांगितले जात आहे, असे चित्र निर्माण केले गेले. हे वातावरण तयार करण्यास काही घटकांची मदत घेण्यात आली. उदाहरणार्थ आपण जर पाहिलं तर रेल्वे बंद करण्याचा आदेश कामगारांनी केलेला होता आणि जॉर्ज फर्नांडिस त्यांचं नेतृत्व करत होते. त्यांना ज्या ठिकाणी अटक झाली ती आपण आणीबाणीतली घटना पाहिली तर तो बंद सम्राट असं त्याचा उल्लेख प्रमोद महाजनांनी मागे एकदा केलेला होता. त्यांना कलकत्त्यावर पकडलं गेलं आणि जॉर्जच्या हातामध्ये, गळ्यामध्ये अशा बेड्या घातलेल्या होत्या आणि जॉर्जनी कामगारांना बंदीचा आदेश दिला. आणि आपण पाहतो की ही सगळी बेकारी आहे, गुजरातमधलं विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे. सगळं पाहिलं तर जनता, सामान्य जनता आहे, सामान्य जनतेतले हे प्रतिनिधी आहेत आणि ही जेपीच्या ह्या आव्हानाला ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला आणि त्यातून लोकशाहीच्या इतिहासामध्ये जनता ही शक्ती काय आहे हे लोकशाहीमध्ये, भारताच्या लोकशाहीमध्ये आपण अनुभवलेलं आहे. आणि म्हणून याची पुनरावृत्ती टळायची असेल तर या दिवशी आपण मागं फिरून पाहिलं पाहिजे की आपला इतिहास काय आहे आणि जनशक्तीने हे दाखवून दिलं. इंदिरा गांधींनी निपक्षपातीपणे निवडणुका घेतल्या. इंदिरा गांधींना सुद्धा पश्चाताप झाला. प्रफुल्ल जयकरांनी इंदिरा गांधींचं जे चरित्र लिहिलं त्यामध्ये त्यांचा संवाद आहे आणि इंदिरा गांधींनी निपक्षपाती निवडणुका घेतल्या ह्या क्या कशावरून सिद्ध होते तर इंदिरा गांधी निवडणुकीमध्ये पराभूत झाल्या. इंदिरा गांधीच नाही तर संजय गांधी सुद्धा पराभूत झाले. आणि मग जनता पार्टीचं सरकार आलं, जे अशा पद्धतीने हा सगळा बदल झालेला आपण पाहिलेला आहे. जे लोकनियुक्त शासन हे जे होतं त्याला बगल दिली म्हणून वातावरण तयार करण्यास काही घटनांची मदत घेण्यात आली. उदाहरणार्थ रेल्वेचा संप आहे, अखिल भारतीय स्तरावर गुजरात व बिहार राज्यातील विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे. त्यामुळे आपण अराजकाकडे वाटचाल करू म्हणून संविधानातील तातडीच्या परिस्थितीला हाताळण्याच्या तरतुदीचा आधार घेऊन आणीबाणी जाहीर करणे हाच उपाय उरतो असे ठासून इंदिरा गांधींनी सांगितले. म्हणजे वास्तवात परिस्थिती उलटी होती हे सिद्ध झालेलं आहे. तत्कालीन सरकारची प्रशासनावरील पकड ढिल्ली झाली होती. सत्ताधारी पक्षाच्या एकमेव नेत्या काहीशा हातबल्ल झालेल्या होत्या. त्यांचा व त्यांच्या पक्षाचा जनाधार सार्वत्रिक निवडणुकांना सामोरे जाण्यासाठी पुरेसा नव्हता. विरोधक काही प्रमाणात प्रबळ झाले होते. भारताच्या काही प्रांतात त्यांना पाठिंबा मिळत होता. जिथे संसदेच्या जास्तीत जास्त जागा होत्या त्या राज्यात सत्ताधारी कमजोर होतील की काय असे वाटत होते. त्यातच अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निकाल आला. पंतप्रधानपदी असलेल्या व्यक्तींची लोकसभेवरील निवड रद्दबातल ठरविणारा निवाडा आल्यावर निमित्त मिळाले आणि अवघ्या बारा दिवसात लोकशाहीला काळीमा फासणारा, संविधानाची विटंबना करणारा निर्णय घेण्यात आला आणि या देशामध्ये आणीबाणी लागू करण्यात आली. चित्र असं रंगवलं गेलं की जणू काही प्रत्येक नागरिक हा सरकार आणि शासन विरोधी आहे व त्याला धडा शिकवण्याची गरज आहे, हुकुमशहाला लाजवेल अशा पद्धतीने नागरिकांच्या जगण्याचा अधिकार हिरावून घेतला गेला. लोकशाहीत जगण्याचा अधिकार हा केवळ जिवंत राहण्याचा हक्क एवढाच मर्यादित नसतो. जिवंत तर पशु देखील राहतो. मानवाचा जगण्याचा अधिकार धोक्यात आल्यावर त्याविरुद्ध न्यायालयात दाद मागण्याचा हक्क देखील हिरावून घेतला गेला. संविधानिक यंत्रणा मूग गिळून गप्प बसतील अशी जबर बसवली गेली. लोकशाहीचे चारही स्तंभ काही अपवाद वगळता कोलमडले. भीती, दडपशाही आणि दंड यावर आधारित व्यवस्था निर्माण केली गेली. विरोधकांना तुरुंगात डांबणे, त्यांचा छळ करणे व ज्यांना अटक करता आली नाही त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना हैराण करणे, त्यांना मानसिक यातना देणे नित्याचे झाले. जॉर्जला बर्फाच्या लादीवर झोपवलं गेलं. जॉर्जच्या बहिणीला, जॉर्जच्या भावाला, आईला अशा वेदना दिल्या गेल्या. आणि कुठं आहे जॉर्ज हे विचारण्यासाठी, म्हणजे हे सारं विस्तारानं लिहिण्याचं कारण, सांगण्याचं कारण, त्यावेळचे काही विरोधक आज सत्ताधारी आहेत. त्यांच्यातल्या काहींची मानसिकता आणीबाणीकालीन नेत्यासारखीच आहे. सामान्य जनता व नागरिकांना कसपटा समान लेखणं, त्यांच्या अधिकारांना पायदळी तुडवणं व त्यांच्या मदतीला जाणाऱ्यांना धमक्या देणं हे आजही घडते. आणीबाणी जाहीर करणारे गुरमीत व मस्तीत होते. सत्तेचा माज एवढा होता की त्यावेळच्या महिला पंतप्रधान म्हणजे भारत असा नारा त्यावेळेस दिला जात होता. त्याविरुद्ध ब्र काढण्याची हिंमत नव्हती. त्यांच्या वर्तन व कृतीवर टीका करणाऱ्या वयोवृद्ध नेत्यांना शिक्षा करण्यात आली. मुलकी सत्तेला असे वाटते की राज्य कोणाचा अधिकार इतका सर्वसमावेशक आहे की साऱ्याची व्यवस्था, मग ते सैन्य, पोलीस असो की न्याय यंत्रणा आणि निवडणूक आयोग, याची बांधिलकी ही सत्तेप्रतीच असते. ती लोकशाही नसतेच, कारण ते लोकांनीच निवडून दिलेले सत्ताधीश आहेत. त्यांची निवड सत्ता गाजवण्यासाठीच करण्यात आलेली असते. सत्ताधारी हे नेहमीच विसरतात की शासन किंवा सरकार जनतेचे असते, केवळ मतदाराचेच नाही. जे मतदान करीत नाहीत वा करू शकत नाहीत किंवा आपले मतदार नाहीत त्यांचेही हित जोपासण्याचे कर्तव्य बहुमतात असलेल्यांनी पार पाडायचे असते. प्रशासन व यंत्रणांवर ताबा मिळवून त्यांना घाबरवून वाकवून जनहित जोपासता येत नसते. त्यांचे स्वातंत्र्य व स्वायत्तता संपुष्टात आणण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांच्या नेहमीच अंगाशी येईल व येतो, हे आणीबाणी लादणारे विसरले होते. आजचे सत्ताधारीही वेगळे नाहीत. हे आपले दुर्दैव. सर्वोच्चपदी आरूढ असलेल्यांचे गुणगान करणाऱ्यांना हे समजणार नाही. त्यावेळच्या विरोधकांच्या पाठीशी जनमत उभे राहिले, कारण केवळ राजकीय विरोधकांनीच नव्हे तर बिगर राजकीय लोकांनी जनसामान्यांच्या नेत्याची कोंडी व मुस्कटदाबी केली गेली, तीच त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांना भोवली. मस्तवाल आणि माजोरा शासक आणि जननेता यांच्यातला फरक अशिक्षित, गांजलेल्या, पिडलेल्या सामान्यांना जास्त कळतो. त्यांनीच त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांना धडा शिकवला. हीच सामान्य जनता बाणेदार, धैर्यशील, निर्भीड आणि निस्वार्थी लोकनेत्याची निवड करते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, आणीबाणीला आज अर्धशतक पूर्ण होते आहे. पन्नास वर्ष होत आहेत. तो काळा दिवस आपण उत्साहाने साजरा करायचा नसतो, पण त्या दिवशी आपण आज आपली लोकशाही काय आहे, पुन्हा आणीबाणी यायची नसेल तर सामान्य जनतेने निर्भीडपणे कशा पद्धतीने उभं टाकलं पाहिजे याची जाणीव आपल्या मनामध्ये ठेवली पाहिजे.
जनता ही निष्प्रभ असते असा समज त्यावेळीही होता आणि आजही आहे. त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांना जे उमगलेलं नाही त्याची फळे त्यांनी भोगलेली आहेत व भोगत राहतील. मात्र त्यावेळचे विरोधक आजचे सत्ताधारी आहेत, तेही शहाणपणापासून बरेच लांब आहेत असे दिसते आहे. त्यांनी काळ्या दिवसाचे अर्धशतक साजरे करण्याची चूक करू नये. आणीबाणी भारतीय लोकशाहीवरचं संकट होतं. एकवीस महिन्याच्या कालखंडात आतंक काळ असं त्याचं वर्णन केलं गेलेलं आहे. कोणी अनुशासन पर्व असं त्याला म्हटलेलं नाव म्हटलेलं आहे. नव्हे त्याची पुनरावृत्ती टाळण्याची शपथ जनतेने आणि नागरिकांनी घेणं गरजेचं आहे. ज्यांना मुळातच लोकशाही मान्य नसते ती लोक, ते राजकीय पक्ष प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष आणीबाणी आणण्याची तजवीज करतात, म्हणून हे ते अशी प्रतिज्ञा करणार नाहीत. या संदर्भात थॉमस जेफरसन यांनी असं म्हटलेलं आहे की जेव्हा स्वातंत्र्याची हृदयातली ज्योत मावळते तेव्हा जगातला कुठलाही कायदा, कुठलंही न्यायालय त्याच्या स्वातंत्र्याचं जतन करू शकत नाही. आणि म्हणून या दिवसाच्या निमित्ताने सामान्य व्यक्तीच्या हृदयातली स्वातंत्र्याची ज्योत ही तेवत राहिली पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ होता. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.